नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी बंड करून शिवसेना का फोडली? 3 वर्षानंतर मुख्यमंत्री फडणवीसनी सांगितली धक्कादायक बातमी. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. एकनाथ शिंदेंनी 21 जून 2022 रोजी 40 आमदारांसह शिवसेनेतून बंड करत पक्ष फोडला. यामागे नेमकी कारण काय होते ते आता तब्बल 3 वर्षानंतर समोर आले आहेत. फडणवीसच्या खुलाशाने शिवसेनेच्या अंतर्गत गटबाजी आणि नेतृत्वाच्या चुका उघड झाल्या आहेत आणि त्याच आपण सविस्तर बघणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणात 3 वर्षापूर्वी घडलेल्या शिवसेनेतील नाट्यमय फुटीने सगळ्यांनाच धक्का दिला होता. एकनाथ शिंदेच्या बंडाने शिवसेनेला खिंडार पाडलं आणि राज्याच्या राजकारणात नवं वळण मिळालं. आता 3 वर्षानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या फुटीमागील खरं कारण उघड केलं आहे. एका हिंदी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत फडणवीसनी सनसनाटी खुलासा केला, ज्यांनी पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. 21 जून 2022 रोजी विधान परिषद निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांसह शिवसेनेतून बाहेर पडत सुरत मार्गे गुवाहाटी गाठली. हा केवळ बंडखोरीचा निर्णय नव्हता, तर शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठी फूट होती. फडणवीसच्या मते हा बंडाला उद्धव ठाकरे स्वतः जबाबदार आहेत. त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंनी पक्षात अशी यंत्रणा तयार केली होती ज्यामुळे शिंदेंना बंड करण्यात भाग पाडलं. विशेष म्हणजे आदित्य ठाकरेंना पुढे आणण्यासाठी शिंदेंच्या अधिकारावर आणि प्रभावावर कुरघोडी केली गेली. शिंदेकडे असलेल्या खात्यांच्या बैठकाही आदित्य ठाकरे घेऊ लागले होते, ज्यामुळे शिंदेंना आपलं स्थान धोक्यात असल्याचं जाणवलं. याशिवाय उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत युती करत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मवाळ भूमिका घेतली, ज्यामुळे कट्टर शिवसैनिक असलेले शिंदेंच्या मनात असंतोषता निर्माण झाली. शिंदेंच्या महत्वाकांक्षेला या घटनेंनी खतपाणी घातलं आणि अखेरीस त्यांनी बंडाचा झेंडा हाती घेतला. फडणवीसचा हा खुलासा शिवसेनेच्या अंतर्गत गटबाजी आणि नेतृत्वाच्या चुका उघड करणार आहेत. या खुलाशाने पुन्हा एकदा उद्धव ठाकरे शिंदे वादाला तोंड फोडलं असून महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या चर्चांना जन्म दिला आहे. मग एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड का केला याकडे आपण थोडं लक्ष देऊया. उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंना पुढे आणण्यासाठी शिंदेचे अधिकार कमी केले आणि काँग्रेस राष्ट्रवादी युतीमुळे हिंदुत्वावर मवाळ भूमिका घेतली, ज्यामुळे शिंदेंनी बंड केला. मग शिवसेना फुटीत आदित्य ठाकरेंची काय भूमिका होती याकडे आपण छोटंसं लक्ष देऊया. आदित्य ठाकरेंना नेते म्हणून पुढे आणण्यासाठी शिंदेच्या खात्यावर बैठकाही त्यांनी घेतल्या, ज्यामुळे शिंदेंना त्यांचं स्थान धोक्यात असल्याचं वाटलं. मग उद्धव ठाकरेंनी बंडाला कसं कारणीभूत केलं याकडेही आपण छोटंसं लक्ष देऊया. उद्धव ठाकरेंनी पक्षात अशी यंत्रणा तयार केली ज्याने शिंदेचे पंख कापले गेले आणि काँग्रेस राष्ट्रवादी युती केल्याने असंतुष्ट वाढली. मग देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना फुटीबाबत काय खुलासा केला? फडणवीस यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंच्या धोरणामुळे आणि आदित्य ठाकरेंना पुढे आणण्याच्या प्रयत्नामुळे शिंदेंनी बंड केला होता. मग शिवसेनेचं बंड कधी घडलं? 21 जून 2022 रोजी विधान परिषद निवडणुकीनंतर शिंदे यांनी 40 आमदारांसह सुरत मार्गे गुवाहाटी गाठली आणि बंड केला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.